महाराष्ट्रामधील विरोधी पक्षांना सध्या काहीच काम राहिलेलं नाहीये. सत्ताधारी महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं असल्यामुळं आता 5 वर्ष काय करायचं हा प्रश्न विरोधी आघाडीच्या सदस्यांना पडलाय. राज्यात महायुतीला एवढं बहुमत मिळालंय की 5 वर्ष चुकून सुद्धा त्यांची सत्ता डळमळीत व्हायची नाही. यावर अनेक कार्यकर्त्यांनी उपाय शोधला, तो म्हणजे एकतर महायुतीमधल्या एखाद्या पक्षात प्रवेश करून टाकायचा किंवा त्यांच्या प्रत्येक मुद्द्यावर वेळोवेळी विरोध करायचा. यामधूनच पुढे आली ती औरंग्याची कबर आणि रायगडवरील वाघ्या कुत्र्याची समाधी. हे दोन्ही मुद्दे सुद्धा आता राजकारणात न चालणारे आहेत, पण त्याशिवाय विरोधकांच्या हातात काहीही उरलेलं नाही असंच सध्या दिसतंय. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. एकूणच राजकारणाची स्थिती पाहिली तर त्यांना एखादा वाद चघळायला दिला की त्यावरच त्यांचं पोट भरतंय. एवढंच नव्हे तर त्यांच्याबरोबर प्रसारमाध्यमांचंही पोट भरतंय. इडियट बॉक्सवरील चॅनलवाल्यांना दिवसभर काय दाखवावं याची भ्रांत उरत नाही, कारण महाराष्ट्रात रोज नवनवे वाद निर्माण होत आहेत, पर्यायानं केले जात आहेत आणि त्यातच राजकीय नेते समाधानी आहेत, ही खरी गमतीशीर बाब. सध्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर खालच्या दर्जाची टीका करणाऱ्या कुणाल कामराचा वाद पेटलाय. त्याआधी औरंगजेबाची कबर गाजली. गेले 2-3 दिवस वाघ्या श्वानाचे स्मारक म्हणजेच समाधी चर्चेत आहे. मूळ प्रश्नांना बगल देऊन हे नवीन काय चाललंय आणि ही वादावादी नेमकी कशासाठी हेच समजेनासं झालंय. विविध वादांच्या गदारोळात सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, बेरोजगारी, वाढती महागाई, शेतकऱ्यांच्या आत्महत्या असे अनेक गंभीर प्रश्न खड्ड्यात फेकले गेलेत. हे सगळं पाहिल्यानंतर महाराष्ट्र म्हणजे वादांची जननी आहे का असा प्रश्न पडतो. एक वाद धुमसत असतानाच दुसरा वादही हळूच डोकं वर काढतो. तो संपतो ना संपतो तोच तिसरा वाद मान वर करतो. कुणाल कामरा वादाचे कवित्व सुरू असतानाच वाघ्या श्वानाचा वाद पेटला. या वादात उडी घेणारे एकमेकांवर अक्षरशः भुंकतायत असं वाटतंय. महाराष्ट्रातील रायगड किल्ल्यावरील वाघ्या श्वानाच्या स्मारकाबाबत काही दिवसांपासून वाद धुमसतोय. रायगडावरील वाघ्याचे स्मारक काढून टाकावं अशी मागणी संभाजीराजे छत्रपती यांनी केली आहे. या मागणीला धनगर समाज व राजकीय पक्षांनी विरोध केला. त्यावर संभाजीराजे छत्रपती यांनी वाघ्या स्मारकाबाबत पुरावा नसल्याची कागदपत्र दिल्लीत पत्रकार परिषदेत मांडली आणि हे स्मारक हटवावं अशी पुन्हा मागणी केली. संभाजीराजे म्हणाले, पुरातत्व खात्यानं माहितीच्या अधिकारात स्पष्टपणे सांगितलंय की वाघ्या श्वानाच्या स्मारकाची सुरक्षित स्थळांच्या यादीत कुठेही नोंद नाही. राजसन्यास नाटकातून वाघ्या श्वानाची दंतकथा निर्माण झाली आहे, त्यामुळं वाघ्या कुत्र्याचं स्मारक हटवावं. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीजवळ वाघ्या श्वानाची समाधी आहे. या समाधीची उंची जेमतेम छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी एवढीच आहे. याआधी सुद्धा अनेक वेळा वाघ्या श्वानाच्या समाधीला कोणताही ऐतिहासिक संदर्भ नसल्याचा मुद्दा अनेक शिवप्रेमींनी उपस्थित केला होता.
आता छत्रपती घराण्याचे 14वे वंशज संभाजीराजे छत्रपतींनी हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर त्यावर पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी वाघ्याचे स्मारक हटवण्यात यावं अशी मागणी करणारं पत्र मुख्यमंत्र्यांनाही दिलंय. मात्र त्यांच्या या मागणीला भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि संपूर्ण धनगर समाजाने विरोध केलाय. वाघ्याचे स्मारक 1936ला पूर्ण झालं. 2036 पर्यंत हे स्मारक काढलं गेलं नाही तर त्याची नोंद संरक्षित स्थळांच्या यादीत होईल अशी माहिती पुरातत्व विभागाने दिली आहे. वाघ्याच्या समाधीला कुठलाही ऐतिहासिक संदर्भ नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना अग्नी दिला जात होता तेव्हा वाघ्यानं त्यात उडी घेतल्याचे कोणतेही समकालीन ऐतिहासिक पुरावे नाहीत. वाघ्याचे स्मारक का उभं राहिलं यावर अनेक वाद आहेत. महाराष्ट्रातील एकाही इतिहासकारानं वाघ्याचं ऐतिहासिक संदर्भ आहेत असं म्हटलेलं नाही. राजसन्यास नाटकातून एक दंतकथा निर्माण झाली. या नाटकाने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी केली. याच नाटकानं वाघ्याची दंतकथाही निर्माण केली आणि त्याचं स्मारक बांधण्यात आलं असं अनेक इतिहासकारांचं म्हणणं आहे. दुर्दैवानं तुकोजीराव होळकर महाराजांचं नाव तिथं जोडलं जातंय. त्यांनी या स्मारकासाठी मदत केली असं म्हटलं जातंय. मल्हारराव होळकर, यशवंत होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांनी स्वराज्य रक्षणासाठी योगदान दिलं. अशा वेळी तुकोजीराव महाराज वाघ्या श्वानाच्या समाधीला मदत कशी करतील असा सवाल संभाजीराजेंनी केला. पुरोगामी महाराष्ट्रात अलीकडच्या काळात मुद्दामहून काही वाद उकरून काढले जात आहेत. औरंगजेबाची कबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद येथे. या कबरीला 400हून अधिक वर्ष झाली आहेत. या 400 वर्षात या कबरीला हटवण्याचे प्रयत्न कुणीही केले नाहीत. इतकंच काय, पण छत्रपती संभाजीराजे यांची क्रूरपणे हत्या झाल्यानंतरही एकाही मराठा सरदाराने अथवा त्यानंतर पेशव्यांनाही ही कबर हटवावी असं वाटलं नाही. मग आजच ही कबर हटवावी असं का वाटतंय? याचं गौड बंगाल कायम आहे. वाघ्याच्या मुद्द्यावर संभाजी भिडे यांनी उडी घेतली असून वाघ्या म्हणजे अनेकांच्या भावनात्मक मुद्द्यांचा विषय आहे, त्यामुळे ती हटवू नये असे आवाहन त्यांनी केलंय. खरं तर पुरोगामी महाराष्ट्रानं आपसातील वाद शांततेने सोडवण्याची खरी गरज आहे. महाराष्ट्र अशांत राहिला तर त्याचे दुष्परिणाम सर्वसामान्य जनतेलाच भोगावे लागतात. म्हणून कोणतेही वादग्रस्त प्रश्न असले तरी ते शांततेच्या मार्गानेच सोडवण्याचे प्रयत्न झाले पाहिजेत. औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण करण्याची काही गरज नाही. वाघ्या श्वानाच्या स्मारकाबाबत एखादी दंतकथा असेल तर बिघडलं कुठं? त्याच्या इमानदारीबद्दल तर शंका घेण्यास जागा नाही ना. श्वानाची इमानदारी आपण आजही अनुभवतो आहोतच. मग एखादी दंतकथा दंतकथाच राहू द्या.
चल र वाघ्या रडू नको, पाया कुणाच्या पडू नको, दुनिया सारी कधी उलटली पण मला कधी तू सोडू नको, असं अभिनेते दादा कोंडके पूर्वी सांगून गेलेत. खरोखर विकसित महाराष्ट्राचं स्वप्न पाहणाऱ्या मराठी माणसासाठी अशा प्रकारचे वाद हे विकासामधील स्पीड ब्रेकर आहेत. कोणालाही वाद नको आहेत, फक्त विकास हवाय. त्यासाठीच महायुतीला भरभरून कौल मिळालाय हे निश्चित. इतिहासातील संदर्भांचे वाद उकरून खरंच महाराष्ट्राचं भलं होणार आहे का? याबाबत आपल्या प्रतिक्रिया काय, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.